नमस्कार, मी वैशाली. हा माझा मुलगा श्रेयन. तर त्याने पहिल्या व्हिडिओत तुम्हाला दाखवलं होतंच मी की त्याने Raja Ravi Varma आर्ट गॅलरीतलं चित्र प्रदर्शन त्यांनी शूट केलं होतं. तर त्याचाच हा पुढचा भाग आहे. तर हे चित्र प्रदर्शन पुणे येथे घुले रोड इथे भरवण्यात आलं होतं आणि एक 18 ऑगस्ट हा त्याचा शेवटचा दिवस होता. तर हे 18 ऑगस्टच शूटिंग आहे पहिल्या भागातलं आणि हे दुसऱ्या भागातलं. तर हे प्रियंवदा पवार आणि सुहास एकबोटे या दोन कलाकारांच्या संकल्पनेतून हे चित्र प्रदर्शन भरवण्यात आलेलं होतं. पहिल्या भागातही आपण अशी खूप छान छान सुंदर चित्र आपण बघितली. तर या व्हिडिओमध्येही त्याचाच पुढची जी चित्र आहेत तीही शूट करण्यात आलेली आहेत. पुढे या व्हिडिओमध्ये लाकडी वस्तूंच्या उत्तम कलाकृतीही शूट केलेल्या आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. खूप सुंदर असे हे चित्र प्रदर्शन करण्यात आले होते. तर तुम्ही पाहू शकता, चित्र जशी एवढी सुंदर जी रेखाटली गेलेली आहेत, त्याचबरोबर ह्या ज्या काही लाकडी वस्तू आहेत त्यावरील हे अप्रतिम कलाकृती तुम्हाला दिसून येते. वस्तूंची मांडणीही ते सुरेख पद्धतीने इथे केलेली दिसत आहे. तुम्हाला हा जो Raja Ravi Varma आर्ट गॅलरीतला व्हिडिओ बनवला गेला आहे तो तुम्हाला कसा वाटला?
हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.